राज्यात महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल राज्यातील 1 कोटी 35 लाख आदिवासी बांधवांतर्फे महायुती सरकारचे अभिनंदन करीत आहोत, असे राज्याचे आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी शुक्रवारी सांगितले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर प्रथमच आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी महायुती सरकारने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचलून या आयोगासाठी वेगळी अर्थसंकल्पीय तरतूद केल्याबद्दल श्री उईके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांचे आभार मानले. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत श्री उईके बोलत होते.
महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर प्रथमच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आदिवासी समाज हा केंद्रबिंदू समजून आदिवासी समाजासाठी चालतं बोलतं आणि स्वतंत्र एक व्यासपीठ निर्माण व्हावं, सरकार आणि आदिवासी समाजाशी संवाद साधण्यासाठी अतिशय धोरणात्मक निर्णय घेतला, म्हणजे तो महाराष्ट्र राज्याचा अनुसूचित जमाती आयोग. अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून डायरेक्ट प्रत्यक्ष आदिवासी समाजाशी संवाद आणि हितगुज होणार आहे. त्यामुळे समाजासाठी मिळालेलं जे व्यासपीठ आहे, सुसंवाद करण्यासाठी मिळालेलं व्यासपीठ, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये असलेल्या तमाम माझ्या 1 कोटी 35 लाख आदिवासी बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचं मनापासून समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून कॅबिनेटनं दिलेली जी परवानगी आहे, अनुमती आहे, आज दिनांक 3 जूनला झालेल्या कॅबिनेटमध्ये दिलेला जो अनुमती आहे, संमती आहे, त्याच्या अधीन राहून भविष्यामध्ये अनुसूचित जमाती आयोगामध्ये एकूण 5 पदं असेल, त्याच्यापैकी एक पद म्हणजे अध्यक्षांचं असेल, 4 अशासकीय सदस्य असेल आणि त्या एकूण जे प्रशासनाच्या प्रशासकीय यंत्रणेसाठी लागणारे 26 वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी असणार आहे. स्वतंत्र लेखाशीर्षक म्हणजे स्वतंत्र बजेटसुद्धा त्यासाठी निर्माण करण्याच्या सूचना कॅबिनेटनं दिलेल्या असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अनुसूचित जमाती आयोगाच्या बाबत कॅबिनेटनं दिलेली तत्त्वता जी मंजुरात आहे त्याची अंमलबजावणी होण्यासाठी, गठीत होण्यासाठी सरकार 100% सकारात्मक प्रयत्न करून भविष्यामध्ये आदिवासी समाज विकासापासून कोसोदूर असलेल्या समाजाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ निश्चित 100% प्रयत्न करेल, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. या अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून फायदे, संविधानिक ज्या अडचणी आहे त्यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, स्थानांतर असेल, प्राधान्यानं ते सरकारला सूचना देण्याचे अधिकार आहे. शासनाने आदिवासी समाजाचा दुवा म्हणून एक शासकीय संस्था म्हणून काम करणार नाही, दुवा म्हणून काम करणार आहे. त्यामुळे निश्चितच अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातील असलेल्या सर्व आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी निर्माण झालेला, निर्माण होणारा, होऊ घातलेला आयोगाचा फायदा निश्चित होणार. हीच माहिती आपल्यापर्यंत देण्यासाठी आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या मध्ये असलेल्या 1 कोटी 35 लाख आदिवासी समाजाच्या वतीनं देवाभाऊला धन्यवाद, देवाभाऊचे आभार मानले गेले पाहिजे. हाच उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून आपण तुम्ही आलात. निश्चितच आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करावं आणि उपकृत करावं अशी अपेक्षा करतो, विनंती करतो.